तेलंगणा पीठावरती भक्तांचा महासागर व समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा संपन्न. अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज परमपूज्य कानिफनाथजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने उपपीठ तेलंगणा दोस्तपल्ली भंगारपल्ली मंडळ जुक्कल जिल्हा कामरेड्डी यांच्या वतीने दिनांक सोळा व सतरा मार्च रोजी दोन दिवसीय समस्या मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तेलंगणा पीठावरती अशीच एक अर्थविनवणी स्वस्वरूप संप्रदायातील सर्व भाविक भक्त आपल्या गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी प्रत्येक सर्व लेकरं भेटण्यास आतुर झाले होते. गुरुमाऊलींचे संतपीठावरती आगमन होताच गुरुमाऊलींचे सुवासिनींनी स्वागत आणि औक्षण केले. संतपीठावरती येताच गुरुमाऊलींच्या नामघोषात आगमन झाले. पाद्यपूजन आणि महाआरती करण्यात आली. आलेल्या सर्व भाविकांना गुरुमाऊलींनी प्रवचनाच्या माध्यमातून प्रसाद दिले. सर्व भाविक भक्त प्रेमाने कौतुकाने गुरुमाऊलींकडे न्याहाळत होते. समस्या मार्गदर्शन सोहळ्यासाठी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र व अनेक जिल्ह्यातून भाविक भक्त हजारोंच्या उपस्थितीत दाखल झाले होते. आपली ही महाराष्ट्राची पवित्र भूमी साधू संतांची म्हणून ओळखली जाते. त्याचप्रकारे ज्ञान, योग, कर्म, भक्ती असा विविध मार्गांनी मानव मात्राची अनेक जीवन उन्नत करण्यासाठी प्रत्येक साधू संतांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे हिंदू संस्कृतीचा वारसा पुढे नेण्याचं कार्य परम वंदनीय जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज कार्य करीत आहे.
अ, श्री गुरुदेव. अ, नमस्कार मित्रांनो, N FOR NEWS मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अनंत विश्व जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा प्रत्येक तीन महिन्याने तेलंगणा पीठावरती समस्या मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात येतो. त्याचप्रमाणे संपूर्ण आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातून आणि महाराष्ट्रातून सुद्धा काही भाविक भक्त ते येत असतात. हा पीठावरती अ, दोन दिवसाचा समस्या मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात येतो. त्याचप्रमाणे आज माऊलींनी संस्थानाच्या वतीने महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. त्या रक्तदान अ, भरपूर एक्क्याऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास त्यापेक्षा जास्तच रक्तदान अ, संस्थानामध्ये राबविले जातात. त्याचप्रमाणे अ, तिरुपती येथे तिरुपती बालाजी यांचं मंदिर असून काही भक्तगण तिरुपती दर्शनासाठी जाऊ शकत नाहीत. त्याप्रमाणे माऊली या पीठावरती बालाजींचं अ, मूर्ती स्थापना अ, केले आणि अनेक भाविक भक्त पालखी सोहळ्यासाठी येत असतात. आणि याबद्दल आपण माऊलींनी काय संदेश देतात?
अ, श्री गुरुदेव, अ, आम्ही जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य दक्षिण भारतात म्हणजे दक्षिण पीठाचे जगद्गुरू आहोत. आम्ही आज अ, या ठिकाणी तेलंगणा पीठावर आलेलो आहोत. दर तीन महिन्यानंतर इथे तेलंगणा पीठावर येतो.
त्याप्रमाणे इथं आलेला आहोत. आज समस्या मार्गदर्शनचा कार्यक्रम आहे. लोक अंधश्रद्धांपासून बाजूला व्हावे आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आध्यात्मिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी हे कार्यक्रम केले जातात. आणि मला खात्री आहे, लाखोच्या घरामध्ये लोकांना आम्ही अंधश्रद्धांपासून बाजूला केलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण केलेला आहे. अर्थात समस्या मार्गदर्शन एवढाच का आमचा अजेंडा नाही, आमचे खूप अजेंडे आहेत. माझी शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. या टॅगलाईनमध्ये जेवढ्या काही उपक्रम बसतात तेवढे बरेचसे उपक्रम आम्ही स्वतः इथे चालवत असतो. तसाच उपक्रम आता पत्रकारांनी मांडला मुद्दा तुमच्या, तर रक्तदान. तर हा रक्तदान कार्यक्रम जो आहे, हा रक्तदान कार्यक्रम वर्षातून एकदा आम्ही राबवतो आणि पूर्ण महाराष्ट्रभर ह्याचे कॅम्प्स घेतले जातात. परवा सुद्धा एक फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी, म्हणजे जवळजवळ आठ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी, हा दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी असा हा काम कॅम्प घेतला पंधरा दिवसाचा. आणि त्याच्यामध्ये एक्याऐंशी हजार दोनशे साठ रक्तबाटल्यांचं आपण दान केलेलं आहे पंधरा दिवसामध्ये. एक्याऐंशी हजार दोनशे साठ महाराष्ट्र शासनाच्या रक्त संक्रमण बँकेने सुद्धा आपलं स्वागत केलेलं आहे. हा जसा वर्षाला रक्तदान कार्यक्रम असतो, हा दरवर्षी असतो. साधारणपणे आपण वर्षभरामध्ये लाख ते सव्वा लाख रक्त बाटल्या रुग्णांना पुरवत असतो. आता हे एक्याऐंशी हजार आमचं रक्तदान झालं दोनशे साठ. आता याच्यानंतर दुसरे आमचा एक उपक्रम आहे, ब्लड इन नीड उपक्रम. म्हणजे काय, त्या पेशंटला रक्ताची गरज भासली की तो ज्या हॉस्पिटलला ॲडमिट असेल तिथून त्यांनी जर आमच्याशी संपर्क केला तर त्याला ज्या ग्रुपचं रक्त हवं आहे त्या ग्रुपचं रक्त आमचे कार्यकर्ते तिथे जातात आणि त्याला डोनेट करत असतात. अशा प्रकारे वर्षभरामध्ये हे एक तीस पस्तीस हजार रक्तबाटल्या दिल्या, तसं लाख सव्वा लाख रक्त दरवर्षी दिलं जातं. आता हे कशासाठी आम्ही करतो, तर थॅलेसेमिया नावाचा एक आजार आहे की ज्याच्यामध्ये थॅलेसेमिया, त्यानंतर सिकलनेस, त्या सिकलसेस, त्याच्यानंतर कॅन्सर, किडन्या फेल झालेल्या असतात. अशा रुग्णांना नेहमी रक्ताची गरज लागते आणि मग हे गोरगरिबांना रक्त कोण देणार? आमचं मिशनच आहे, जगी जास कोणी नाही त्यास जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आहे, असं आमचं म्हणणं आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही ते जाऊन रक्तदानाचं कार्य करतो. आता हे जे रक्त आहे ते आम्ही शासकीय रक्तपेढ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे शासकीय रक्तपेढ्यांना दिल्यामुळे झालं काय की थॅलेसेमियाचे पेशंट असतात, सिकलसेलचे पेशंट असतात, यांना गव्हर्नमेंट फुकट रक्त पुरवत असताना त्यांची जी गरज असते ती पूर्ण करत असतात. याचबरोबर आम्ही बॉडी डोनेट हा एक उपक्रम राबवला आहे. माणूस जो आहे तो मेल्यानंतर त्याचा देह जाळून टाकला जातो. आपल्या वैदिक सनातन संस्कृतीप्रमाणे त्याच्या देहाचं विघटन हे अशा पद्धतीने जे अग्निसंस्कार करून किंवा दफन करून करायला पाहिजे. परंतु आम्ही लोकांमध्ये अशा प्रकारचे संस्कार रुजवलेले आहेत की देह जाळून टाकण्यापेक्षा तो देह शेवटी लोकांच्या उपयोगी पडू दे, अशा प्रकारे आवाहन केलं. लोकांनी ते ऐकलं. आज आम्ही छप्पन हजार आणि वरती काहीतरी फॉर्म शासकीय मेडिकल कॉलेजला भरून दिलेले आहेत आणि त्यातले त्रेपन्न लोकांनी बॉडी डोनेट आजच्या तारखेपर्यंत केलेलं आहे. म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. कोणी आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये पैसे दान करतील, कोट्यावधी रुपये दान करणारे लोक आपल्या देशामध्ये आहेत. कारण हिंदू धर्माचा संस्कारच आहे दान करा, त्यामध्ये तो दान करेल, पण बॉडी डोनेट करणारे फार दुर्मिळ असतात आणि त्यामध्ये त्रेपन्न लोकांनी बॉडी डोनेट केलेला हा उपक्रम कायम चालू आहे. रक्तदान उपक्रम आमचा कायम चालू असतो, ब्लड इन नीड उपक्रम चालू आहे. आता आमच्या बावन्न ॲम्ब्युलन्स आहेत, महाराष्ट्राच्या सगळ्या हायवेंवर गाड्या उभ्या आहेत. दर पन्नास किलोमीटरला साधारणपणे ही गाडी उभी असते. ॲक्सिडेंट झाला की तो कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याला पहिला उचला आणि नजीकच्या हॉस्पिटलमध्ये नेवा, नेऊन पोचवा. कारण ॲक्सिडेंट झाल्यापासून दहा ते पंधरा मिनटं हा गोल्डन आवर असतो. त्या गोल्डन आवरमध्ये जर पेशंटला उचलला आणि नजीकच्या हॉस्पिटलला जमा केला तर तो वाचण्याची दाट शक्यता असते. जितका वेळ त्या पेशंटच्या अंगातून रक्त निघून जातं आणि जितका उशिरा पेशंट हॉस्पिटलला ॲक्सिडेंटमध्ये पोचला की त्याच्यात मृत्यू होण्याचं प्रमाण जादा असतं. तर आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या माध्यमातून भक्त परिवारानं हा उपक्रम राबवलेला आहे आणि हा पूर्ण विनामूल्य, याला एक रुपया पण लागत नाही, पूर्ण विनामूल्य. गाडी आमची गाडी जवळजवळ वीस बावीस लाखाची गाडी असते. त्यानंतर मोठे टेम्पो ट्रॅव्हलर गाड्या आहेत, त्यानंतर ड्रायव्हर आमचा, त्यानंतर त्याला लागणारं डिझेल आमचा, एक रुपयासुद्धा आमच्या संप्रदायामार्फत ते संस्थानामार्फत पुन्हा चार्ज केला जात नाही किंवा त्याची जातपात बघितली जात नाही. इथे सुद्धा समस्या मार्गदर्शनच्या वेळेला मुसलमान धर्मातले लोक येतात, ख्रिश्चन धर्मातले लोक येतात, हिंदू लोक येतात, सगळे लोक मला येऊन भेटत असतात आणि आपले खाजगी जे प्रश्न असतात, कुणाला मूल नसतं, कुणाच्या घरामध्ये अडचणी असतात, कुणाच्या मुलींचं लग्न होत नाहीत, अशा प्रकारचे प्रश्न विचारत असतात. तर त्या सर्वांना आम्ही मार्गदर्शन करतो. आमचं सांगणं आहे, हा जसा वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदाय आणि वैष्णव संप्रदायाचे आम्ही आचार्य आहोत. त्या आमच्या जगद्गुरू रामानंदाचार्यांची घोषणा आहे, या जगद्गुरू रामानंदाचार्यांच्या गादीवर मी बसलेला रामानंदाचार्य म्हणून, तर त्या रामानंदाचार्यांची घोषणा आहे, जात पात पूछे ना कोय, जो हरी का भजन करे वो हरी का होय. अशा प्रकारचं ते घोषवाक्य त्या टॅगलाईनवर हे संस्थान काम करत असतं. श्री गुरु.
धन्यवाद. मला आताच आपल्याला अनंत विषयी प्रत्यक्ष माऊलींनी आपल्याला म्हणा अनेक संस्थानामार्फत हा विश्व संकल्प रक्तदानाचा, त्याचप्रमाणे देहदानाचा सुद्धा संकल्प अविरतपणे सर्वांनी देहदान, पैसे संपत्ती दान करू शकतो, पण देहदान करून त्याप्रमाणे माऊलींच्या कृपाने संस्थानामार्फत आतापर्यंत त्रेपन्न देहदान माऊलींच्या आशीर्वाद झाले. असे अनेक उपक्रम संस्थानामार्फत राबवू शकतात. धन्यवाद माऊली. श्री गुरु.
दिनांक सोळा व सतरा मार्च या दोन्ही दिवशी तेलंगणा उपपीठावरती गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी जवळपास साठ ते सत्तर हजार भाविकांनी दर्शन घेतले. मंदिर परिसरात लांबच लांब उन्हामध्ये दर्शनाच्या रांगा लागल्या होत्या. बघता बघता दोन दिवस सरून गेले. सर्वांनी जड अंतःकरणाने गुरुमाऊलींना निरोप देण्याची वेळ आली. पुनश्च भेटीच्या आशेने पुढच्या प्रवासासाठी परमपूज्य स्वामींचा निरोप घेतला.
दोन दिवसीय समस्या मार्गदर्शन सोहळ्याचे नियोजन तेलंगणा उपपीठ प्रमुख बी ए गाडगे साहेब, उपपीठ व्यवस्थापक लोचन राऊत, सर्व पीठ कमिटी सदस्य व सर्व पदाधिकारी सुंदर नियोजन यांनी केले होते. परमपूज्य गुरु माऊलींनी पदाधिकाऱ्यांचे खूप खूप कौतुक केले आणि सर्वांना आशीर्वाद दिले. N FOR NEWS साठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, तेलंगणा.
नमस्कार ताई, आपल्याला तेलंगणामधील काय भावी भक्त इथं आलेले आहेत, तर आपण इथं आलात, आपल्याला काय वाटलं, कशाबद्दल आलात, आपल्याला काय वाटलं आल्यानंतर, परिस्थिती आपल्याला काय आली?
ఓకే, శ్రీ గురుదేవ్. ఆ, నా పేరు శోభారాణి, మా ఆయన పేరు రమేష్, మా అమ్మ పేరు ఆ, కామాబాయి. మేము ఇక్కడ రావడానికి ముఖ్య కారణం ఏంటంటే, మూడు సంవత్సరాల క్రితం మా అమ్మ చాలా అంటే చాలా ఆ, అసలు అనారోగ్యంతో ఉంది. ఎట్లా అంటే అసలు కనీసం హాస్పిటల్లో మేము వన్ మంత్ ఉన్నాము. ఆ వన్ మంత్ లో మేము కనీసం అసలు మా అమ్మకి చూడలేము. ట్రీట్మెంట్ జరుగుతుందా అంటే జరుగుతుంది అంతే, అంతే తప్ప డబ్బులు వెళ్ళినాయి కానీ ఏమాత్రం అసలు రికవరీ లేదు. మొత్తం అంటే ఎట్లా అంటే కోమా స్టేజ్ లో వెళ్ళిపోయింది. సో ఆ స్టేజ్ నుంచి మేము ఏం చేసినామని అంటే, మాకు అసలు కరోనా సిచ్యువేషన్ అది, మాకు ఏం చేయాలో అర్థం కాక తెలిసిన వాళ్ళు ఏం చెప్పారు అని అంటే, స్వామీజీ దగ్గరికి వెళ్ళండి, మీకు ఏదో ఒక ఖచ్చితంగా ఆ, సమస్యకు పరిష్కారం దొరుకుతది అని అంటే, మేము ఇంకా ఊర్లో పెద్దవాళ్ళు చెప్పిన దాన్ని బట్టి మేము ఆన్లైన్ లో టోకెన్ తీసుకొని చెప్పినాము. కరోనా సిచ్యువేషన్ అప్పుడు అసలు సత్సంగం కూడా అసలు జరగలేదు, జరిగినా కానీ ఇంకా ఎక్కువ గుంపులుగా జర జరగద్దు అని సో ఆన్లైన్ టోకెన్ తీసుకొని మేము స్వామీజీ ఓన్లీ ఆన్లైన్ లో టూ మినిట్సే మాట్లాడిండ్రు. ఆ, సార్, ఆ, స్వామీజీ ఎలా మరి మా అమ్మ అయితే అసలు కదలలేని సిచ్యువేషన్ లో ఉంది, మేము ఏం చేయాలి, ఎట్లా చేయాలి, ఇంకే హాస్పిటల్ తీసుకెళ్ళాలి, ఆల్రెడీ రెండు నెలల నుంచి ఆ, చూపెడుతూనే ఉన్నాము, వన్ మంత్ కంటిన్యూగా హాస్పిటల్లో ఉన్నాము. ఇప్పుడు డాక్టర్స్ ఏమన్నారు అని అంటే, మే మాకైతే మా చేతుల్లో ఏం లేదు, ఎంత ట్రీట్మెంట్ చేసినా వేస్టే, మీ అమ్మకి అసలు కష్టం, ఈ ఇప్పుడే పోతుందా అని అంటే మాకు అసలు ఏం చెప్పాలో కూడా అర్థం కాలేదు మాకు. సో మేము ఇంకా డాక్టర్ల ఇంకా నమ్మకంతోని వచ్చేసినాం. ఇంకా సో సరే ఇక దేవుడు భారం అనుకొని అని అన్నాము. స్వామీజీ ఏమన్నారు, మీకు ఏం కాదు, ఈమె ఇంకా పది సంవత్సరాల వరకు ఈమెకి ఏంటంటే ఏం కాదు, జస్ట్ డయాలసిస్ డయాలసిస్ చేయించండి అని ఒక్క మాట అన్నారు అంతే. అంతే దానికి మేము స్వామీజీ మీద నమ్మకంతోనే మేము ఏం చేసినాము అని అంటే డయాలసిస్ చేసినాము. స్వామీజీ అన్న వారం రోజుల్లోనే మా అమ్మకు మా అమ్మలో కదలికలు వచ్చినాయి. ఎట్లా అని అంటే అసలు మేము నమ్మలేని, అసలు నిజమా నిజమేనా అనిపించింది. ఎన్నో డాక్టర్లు అన్నారు ఈమెకు అసలు ఏం లాభం లేదు, ఎంత చేయించినా వేస్ట్, మీరు ఎంత డబ్బులు వేస్ట్ అయ్యారు. కానీ స్వామీజీ ఒక్క మాట అన్నారు, ఏంటంటే అది మీకు ఏం కాదు అన్న స్వామీజీ మాట అన్న ప్రకారం వారం రోజుల్లోనే మా అమ్మ అందరినీ చూడగలిగింది. ఈ రోజు మా అమ్మ బతికిందడానికి కారణం శ్రీ గురుదేవ్ స్వామీజీ దయ వల్ల మా అమ్మ ఈ రోజు బతికింది. మేము అప్పటి నుంచి స్వామీజీని మరవము. అట్లనే మా అమ్మ ఆ కోమలో ఉండంగానే మా పెళ్ళి అయిపోయింది. ఏ అసలు ఈమెకు కాదు, ఈమెకు ఈమె వల్ల అసలు ఏం కాదు, ఈమె బయటకు రాదు అన్నారు. కానీ స్వామీజీ ఒక్క మాట వల్ల మా అమ్మ ఈ రోజు బతికి ఇగో స్వామి సేవ చేసుకుంటుంది.
नमस्कार. आज माऊली तर आज जुक्कल पीठावरती माऊली आलेले आहेत. त्या दर्शनासाठी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातून इथं भाविक होत आहेत. आ- आतापर्यंत बारा एक वाजले. त्या उन्हातानामध्ये भाविक माऊलींचं दर्शन कधी होईल या आतुरतेने भाविक माऊलीच्या दर्शनासाठी उत्सुक झाले आहेत. तर आपण माऊली कुठून आलेला आहात?
ನಾವು ಬಸವಕಲ್ಯಾಣದಿಂದ ಬಂದೇವ್ರಿ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ್. ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಮಾಲಿ ದರ್ಶನದಿಂದ ಎಲ್ಲ ಆನಂದ ಆಗ್ಯದ. ಏನ್ ಬಿಸಿಲಾಗ ಬಿ ಏನ್ ತ್ರಾಸ ಆಗಿಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ದರ್ಶನ ನಮ್ಗೆಲ್ಲ ಸರಿಯಾಗಿ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಯದ. ಅವ್ರು ನಮ್ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧೆ ಎಲ್ಲ ಇಟ್ಟಿದ್ದೇವು. ದೇವ್ರು ನಮ್ಗೆಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಯಾನ್ರಿ ಅಷ್ಟೇ.
आपल्याला काय अनुभवलंय, काय प्रचिती आली माऊलींची?
आम्ही कुठे गेलो तिकडं आम्हाला चांगलं दर्शन झालं. आम्हाला ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಹಕಾರ ಆಗ್ಯದ್ರಿ. ಭಕ್ತಿ ಅದ, ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ನಮ್ಗೆ ಹಮೇಶಾ ಅದ.
धन्यवाद. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. आपण आला तिथं आपल्याला काय वाटलं ताई?
मी पंधरा वर्ष झालं माऊलीच्या सेवेत आहे. माझं नाव दीपा विनायक मोरे दीपा विनायक मोरे आहे.
जोरात.
आम्हाला भू चांगली प्रचिती आहे माऊलीपासून. आम्ही माऊलीपासूनच आमचं सगळं चांगलं झालेलं आहे. आम्हाला पहिली प्रचिती आहे की आम्हाला बाळ होत नव्हतं, म्हणून आम्ही पात्रीच्या वाऱ्या करत होतो. आम्ही माऊलींना समस्या केलो. आम्हाला माऊली सांगितले आहे तुमच्यात संतती, पण लेट आहे म्हणले. आम्ही दोन वर्ष वाट बघितलो. परत माऊलींना समस्या केलो. माऊली म्हणले, ताई, तुम्हाला खूप घाई आहे, पण तुम्हाला होणारच आहे, चला एक नाही दोन देऊ असं म्हणले. पण आम्हाला तसं झालेलं आहे. आम्हाला एक नाही दोन जुळे बाळ झालेले आहेत आणि माऊलीची प्रचिती आहे आम्हाला. हे अनुभव आहे त्यांचा. एवढं.
धन्यवाद ताई.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N for news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।